या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार. नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार. नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. या लाडक्या मुलांनो. आई सदैव माना, वंदा गुरुजनांना. आई सदैव माना, वंदा गुरुजनांना. यगी भावने होनी त्या कर्तव्य थोर जाणा.
आज ना आमच्याकडे पडवळ सर आलते, त्यांनी आम्हाला आकाश कंदील बनवायचं शिकवलं.
गंगे परी पवित्र ठेवा.
आता आम्हाला ही आकाश कंदील करते. त्यांनी खूप छान छान टेक्निक सांगितला, आकाश कंदील कसं वगैरे कसं करायचं. आणि आम्ही अलग अलग पेज घेऊन ना आम्ही आकाश कंदील बनवलं आणि आम्हाला खूप मज्जा आली. म्हणजे मला खूप छान वाटलं आज आकाश कंदील बनवायला. Thank you.
आता दिवाळी जवळ येणार आहे म्हणून आमच्या शाळेत आज पडवळ सर आले होते. त्यांनी आम्हाला आकाश कंदील बनवायला शिकवले. हे नुसतं प्रॅक्टिस म्हणून होते. पहिल्यांदा तर कुणाला तर बरोबर जमणार नाही. माझं एक असं झालं आणि एक असं झालं आहे. पडवळ सरांनी आमचं फक्त प्रॅक्टिस म्हणून घेतलं आहे. परत मी घरी जाऊन एक प्रॉपर बनवणार आहे आणि ते स्कूलमध्ये बनवणार आहे. पडवळ सरांनी आम्हाला खूप छान शिकवलं.
दिवे लावूया, फुले ओऊया, लख लख माळा बांधू. लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा कंदीलवरती टांगू. दिवे लावूया, फुले ओऊया, लख लख माळा बांधू. लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा कंदीलवरती टांगू. अंगण झाडू, नक्षी काढू, पाली दिवाळी.